मित्रांनो, पीक विमा वाटपाबाबत अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लागलीच निवडणुका झालेल्या आहेत, रिझल्ट देखील लागलेला आहे आणि त्यातच शेतकऱ्यांनी आणि लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला पसंती दाखवलेली आहे आणि निवडून दिलेला आहे. त्यातच महायुती सरकारने मोठमोठ्या घोषणा देखील केलेल्या होत्या. जवळपास कर्जमाफी, त्याचबरोबर हमीभाव वगैरे अशा बऱ्याच घोषणा केल्या होत्या. आता त्याचच महायुती सरकारने आता लगेचच महायुती सरकार निवडून आल्याच्यानंतर त्यांनी पीक विमा वाटपा देखील बाबत देखील महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर पीक विमा वाटपाची तारीख फिक्स झालेली आहे आणि जवळपास सोळा जिल्ह्यासाठी पीक विमा वाटपाला सुरुवात देखील होणार आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्याबाबत ब बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये प्रश्न पडला होता की आता पीक विमा कधी येणार. आता काही शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल चिंता लागलेली आहे, तर काही शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत चिंता लागलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जवळपास सोळा जिल्ह्यांसाठी आता हे पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर सोळा जिल्ह्यातील शेतकरी आता त्यांना जवळपास काही शेतकऱ्यांना म्हणजे काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम मिळणार आहे, तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही वैयक्तिक क्लेम केलेल्या पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. तर त्याविषयीची आता सविस्तर माहिती बघूया, ज्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, त्याचबरोबर किती टक्के पीक विमा वाट वाटप होऊ शकतो, त्याविषयीची संपूर्ण माहिती आता पुढे बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण माहिती घेऊया की दोन हजार चोवीसमध्ये जवळपास ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला होता, अतिवृष्टी झाली होती आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं ते जिल्हे प प सुद्धा भरपूर प्रमाणात आता पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र ठरलेले आहेत, तर काही जिल्हे वैयक्तिक क्लेमसाठी पात्र ठरलेले आहेत. तर जवळपास सोळा जिल्ह्याची यादी बघूया, जे जिल्हे त्याच्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत आणि किती टक्के पीक पीक विमा वाटप होऊ शकतो. तर सर्वात अगोदर आपण बघणार आहोत जवळपास परभणी जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत. तर परभणी जिल्ह्यातील एकूण भास बास बावन्न महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे आणि त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम याच्यामध्ये वाटप होणार आहे. इथं पंचवीस टक्के क्लेमची वगैरे रक्कम नाही, वैयक्तिक क्लेमची वगैरे नाही, तर फक्त पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम या परभणी जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि परभणी जिल्ह्यातील जवळपास सात लाख सात हजार शेतकऱ्यांना याचा जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार आहे. जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार आहे मित्रांनो. जवळपास सात लाख सात हजार शेतकरी यासाठी पात्र देखील ठरलेले आहेत. आता तुम्ही जर यामध्ये नसाल, आता तुम्हाला वाटत असेल आता जो फक्त सात लाख सात हजार शेतकरी कसे काय, परभणी जिल्हा तर मोठा आहे, महसूल मंडळ सुद्धा जास्त प्रमाणात आहेत. तर मित्रांनो, काहीही चिंता करायचं कारण नाही. तुम्ही जर पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमेमध्ये बसत नसाल तर तुम्हाला वैयक्तिक क्लेम केलेल्या रकमेमध्ये बसवलं जाईल आणि तुम्हाला पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघूया, जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील जवळपास बेचाळीस महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. बेचाळीस महसूल मंडळामध्ये वाटप होणार आहे मित्रांनो. ही देखील आनंदाची बातमी आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता.
पुढचा जिल्हा बघायचा झालं तर नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्याला देखील पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमेमध्ये ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. इथे वैयक्तिक क्लेम नाही तर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळात म्हणजे नांदेडमध्ये जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे मित्रांनो. आणि अग्रिमच्या अधिसूचना देखील काढण्यात आलेल्या आहेत. तर या अधिसूचना निर्गमित केल्यानंतर पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे जवळपास सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणजे जवळपास तूर, मूग, उडीद आणि कापूस या पिकांसाठी आणि सोयाबीन तर हे तर सोयाबीन तर प्रत्येक जिल्ह्यासाठी ग्राह्य धरण्यात येतं, परंतु या सोयाबीनबरोबरच तूर, मूग, उडीद, कापूस या पिकांचा देखील पीक विमा तुम्हाला तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे मित्रांनो. तारीख मी सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. तारीख मी शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा तर हिंगोली जिल्हा. आता हे हिंगोली जिल्हा म्हणजे जवळपास इथेसुद्धा अतिवृष्टी ग्राह्य धरण्यात आलेली होती आणि इथेसुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही वाटप होणार होती. ही देखील आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा हा पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास हिंगोली जिल्ह्यात तर महसूल मंडळे आहेत, पाच तालुक्यातील पन्नास महसूल मंडळे आहेत. म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये काही जास्त तालुके नाहीत मित्रांनो, परंतु पाच तालुक्यातील जवळपास पन्नास महसूल मंडळात हा जवळपास तीस महसूल मंडळात हा पीक विमा अतिशय व्यवस्थितपणे डी बी टीच्या माध्यमातून वितरित होणार आहे. हा पीक विमा जवळपास पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेम नाही तर पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही हिंगोली जिल्ह्यासाठी वाटप होणार आहे मित्रांनो. ही देखील चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तीन लाख साठ हजार शेतकरी पात्र ठरलेले आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तीस महसूल मंडळातील फक्त तीन लाख जवळपास तीन लाख साठ हजार शेतकरी कसं काय पात्र? तुम्ही जरी पात्र नसाल तरी तुम्हाला पात्र करण्यात येईल. त्या कृषी अधिकाऱ्यांमार्फत तुम्हाला काही अटी शर्ती लावण्यात येतील, तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे जमा करायचं सांगण्यात येईल. ते डॉक्युमेंट तुमचं जर नाव नसेल यादीला वगैरे तर तुम्हाला नंतर कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत डॉक्युमेंट वगैरे प्रोव्हाइड करा म्हणून मागण्यात येतील आणि ते तुम्ही द्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा जवळपास एकशे दीडशे कोटींचा पीक विमा मंजूर झाला आहे. पंच हिंगोली जिल्ह्यासाठी जवळपास दीडशे कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे मित्रांनो. जवळपास तीन लाख साठ हजार शेतकरी यासाठी पात्र देखील ठरण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती, मोठ्या प्रमाणात लातूर जिल्ह्याला नुकसान झालं होतं, परंतु लातूर जिल्ह्याला या अग्रिमच्या पीक विमा रकमेपासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये यांना वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना फक्त याचा पण पीक विम्याचा लाभ मिळणार होता. आता काही शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले नव्हते, सरसकट मिळून जाईल अशी आस धरली होती, परंतु असं नाही मित्रांनो. नेहमी काय करायचं असतं, पीक विमा भरल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं असतं, व्यवस्थितरित्या आपली पीक पाहणी करायची असती, त्यानंतर तुम्ही आपलं क्लेम वगैरे व्यवस्थितरित्या करायची असती. असं सरकारवर डिपेंड राहायचं नाही कधीच. आपण आपल्या पद्धतीने आपले कामं करून घ्यायचे असतात. क्लेम झालं, पीक विमा भरणं झालं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम तर नाही, परंतु पंचवीस टक्के अग्रिममध्ये वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे मित्रांनो. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्याला या पीक विम्यापासून काढून टाकण्यात आलेलं होतं, परंतु आता याच्यासाठी ग्राह्य देखील धरण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर प पुढचा जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यात जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विमा रकमेच्या सूचना काढण्यात आलेल्या आहेत.
आणि जवळपास शेहेचाळीस महसूल मंडळात हा विमा वैयक्तिक क्लेमचा वाटप होणार आहे. आता इथे सुद्धा व इथे सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. आणि याच्यामध्ये जवळपास जवळपास एक लाख तीस हजार शेतकरी हे अपात्र ठरण्या ठरवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये कसं झालं मित्रांनो, अपात्र ठरवण्याचं कारण म्हणजे तुमच्या नावामध्ये चेंजेस, म्हणजे तुम्हाला पीक विमा शंभर टक्के मिळणार, परंतु त्या सगळ्यांचं वितरित झाल्याच्या नंतर तुम्हाला पीक विमा मिळणार. तुमच्या नावामध्ये चेंजेस वगैरे असू शकतात किंवा तुमच्या सातबाऱ्यावरती जे काही नावं म्हणा किंवा काहीतरी चेंजेस वगैरे असू शकतात किंवा आधार कार्ड आणि सातबाऱ्यावरचे नाव हे मॅच होत नसेल किंवा पासबुकवरचं नाव मॅच होत नसेल, त्यामुळे हे शेतकऱ्यांना थोडं वंचित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु या शेतकऱ्यांना देखील हा पीक विमा वाटप होणार आहे शंभर टक्के. त्यानंतर बीड जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर बीड जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळात पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही पण जवळपास वाटप होणार आहे. जवळपास सोयाबीन, कापूस दोन या दोन पिकांचा पीक विमा, म्हणजे इथे फक्त आणि फक्त सोयाबीन आणि कापूस, इथे तूर नाही, मूग नाही, उडीद नाही, या पिकांचा पीक विमा तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्हाला बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत दुःखदायक बातमी म्हटलं तरी चालेल, कारण की बाकी पिकांचा नाही तर फक्त तुम्हाला सोयाबीन आणि कापूस या पिकाचा तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. परंतु ही चांगली अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, ॲटलिस्ट पीक विमा मंजूर तरी झालेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झालं तर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील एकशे दहा महसूल मंडळ पात्र ठरवण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस या दोन पिकांचा इथे सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांचा पीक विमा वाटप होणार आहे मित्रांनो. ही अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झाला तर अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या नसल्या तरी एक्क्याण्णव महसूल मंडळात हा वैयक्तिक क्लेमच्या पीक विमा हे वाटप होणार आहे. आता इथे अमरावतीमध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना नसल्या तरी टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण तुम्हाला वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झालं तर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील जवळपास बावन्न महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेल्या पंचवीस टक्के अग्रिमचा रक्कम पीक विमा मंजूर झालेला आहे. तर इथे सुद्धा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झाला तर वाशिम जिल्हा. तर वाशिम जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेल्या पिकांचा आणि पीक विमा हा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील शेहेचाळीस महसूल मंडळ यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास नह नव्वद महसूल मंडळे यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळी पात्र ठरवण्यात आलेले आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळी पात्र पात्र ठरवण्यात, नाशिक जिल्हा जरी मो मोठा असला तर याच्यातील सर्व महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे मित्रांनो.
नागपूर जिल्ह्यातील सुद्धा, नागपूर जिल्हासुद्धा मोठा असला तरी या जिल्ह्यातील सुद्धा सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि सर्व महसूल मंडळातील शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो. पीक विम्याची रक्कम ही लागलीच तुमच्या खात्यावर जवळपास पाच डिसेंबरपासून वाटपाला सुरुवात होणार आहे मित्रांनो. याचं कारण म्हणजे आता या जे आठ दहा दिवस बाकी आहेत पाच डिसेंबरला, त्याच्यामध्ये आता सरकारी खाते वाटप वगैरे होणार आहे, मंत्रिमंडळ वगैरे ठरवण्यात येणार आहे आणि लागलीच त्याच्यानंतर तुमच्या खात्यावर ही पीक विम्याची रक्कम ही शंभर टक्के वितरित होणार आहे पाच डिसेंबरपासून. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.